आहे. म्हणजे ज्यांचा पगार सव्वीस हजार रुपये मूळ वेतन होतं आणि त्यांचं स्थूल वेतन सदतीस हजार चारशे चाळीस होतं, त्यांचं वेतन आता एक्केचाळीस हजार चाळीस झालेलं आहे. आणि ज्यांचं वेतन मूळ वेतन सदतीस हजार होतं आणि स्थूल वेतन ज्यांचं त्रेपन्न हजार दोनशे ऐंशी होतं, यांच्यामध्ये अडीच हजार रुपयाची वाढ केल्यामुळे त्यांचं मूळ वेतन एकोणचाळीस हजार पाचशे होईल आणि सुधारित वेतन त्यांचं छप्पन हजार आठशे ऐंशी होईल. एक गोष्ट याच्यामध्ये होती की आपल्यासमोर सतत मीडियाच्या माध्यमातून की कामगारांचे दोन प्रकार होते, की कामगारांचे अतिशय कमी पगार होते याची सतत आपल्यासमोर आली, पण काही कामगारांचे पगार जे चांगले होते या दोघांनाही वाढ दिली गेलेली आहे. परंतु जो काही गेल्या काही दिवसातला कर्मचाऱ्यांच्या भावना आम्ही जो बघत होतो त्या भावनांचा पूर्ण विचार करून त्यांना एक अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी आम्ही आज शासनातर्फे आज एका त्यांना चांगल्या दर्जाला म्हणा किंवा बाकीच्या राज्यांच्या सगळ्या तुलनेमध्ये आज त्यांना आम्ही नेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे ह्या कामगारांनी आज जो काही आमची दिवसभर चर्चा झाली या चर्चेमधनं जे काही सार बाहेर आलं किंवा जो काही आज निर्णय आला शासनाच्यातर्फे तो अशा पद्धतीने आला आहे. आणि मला असं वाटतं की एस टीच्या या म्हणजे आम्ही जो अभ्यास केला त्यात सर्वात आत्तापर्यंत मिळालेली ही चांगली वाढ आहे. यामध्ये दुसरी गोष्ट कामगारांच्या मनात एक सतत होती की आपल्याला माहिती आहे की एस टी गेले दोन वर्ष करोनामुळे प्रचंड आर्थिक नुकसानीत होती आणि अशा आर्थिक नुकसानीत देखील राज्य शासनाने एस टीला जवळजवळ दोन हजार सातशे कोटी रुपयाची मदत ही पगारासाठी केली होती. दोन हजार सातशे कोटी रुपये राज्य शासनाने पगारासाठी दिले होते, परंतु काही कारणास्तव त्यांचे पगार हे उशिरा होत होते आणि नेमकं ह्या दरम्यान काही कामगारांनी पगार उशिरा मिळतात, सावकाराचं कर्ज आहे किंवा सावकाराचा तगादा आहे, त्याची काही जणांची वीज कापली, अशा वेगवेगळ्या कारणास्तव आत्महत्या केल्या आणि म्हणून राज्य शासनाने त्यांचा पगार प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या अगोदर होईल ही हमी घेतलेली आहे. त्यामुळे एस टीच्या कामगारांचा पगार याच्या पुढे कधीही दहा तारखेच्या पुढे होणार नाही अशी हमी आज राज्य शासनाने घेतलेली आहे. या बाबतीमध्ये आज ज्या वेगवेगळ्या चर्चा झाल्या त्या चर्चेमध्ये कामगारांचं उत्पन्न कसं वाढलं पाहिजे म्हणून एक इन्सेंटिव्हची योजना आम्ही आज जाहीर करतोय. आम्ही यावरती निर्णय घेऊ की एस टीचं उत्पन्न वाढलं, वेगवेगळ्या राज्यांमध्ये अशा प्रकारच्या योजना आहेत की एस टीचं उत्पन्न वाढलं तर ते उत्पन्न वाढवण्यासाठी जो ड्रायव्हर कंडक्टर जो असेल ज्याने जास्त पैसे आणले तर त्यांच्या बाबतीत चांगली इन्सेंटिव्ह आम्ही त्याच्या बाबतीमध्ये लागू करू. म्हणजे पगाराबरोबरच एस टीचं उत्पन्न वाढवण्यासाठी देखील कामगारांना प्रोत्साहन मिळेल. आणि म्हणून या बाबतीमध्ये सर्वकष विचार करताना आज एक दुसरी देखील मागणी आली की ज्या कामगारांनी आत्महत्या केलेली आहे या कामगारांच्या आत्महत्येचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. कोणीही आत्महत्या करू नये असं आमचं म्हणणं आहे, परंतु दुर्दैवाने ज्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत त्यांच्या बाबतीत शासन सहानुभूतीपूर्वक विचार करेल. मला असं वाटतं की ज्या गोष्टींसाठी हा संप झाला त्याच्यातली जी प्रामुख्याने जी कारणं होती त्याच्यातली दोन प्रामुख्याने कारणं होती की वेतनवाढ चांगली व्हावी आणि पगाराची हमी आम्हाला मिळावी. मला असं वाटतं शासनाने या दोन्ही गोष्टी मान्य केलेल्या आहेत. आणि याचबरोबर काही गोष्टी अशा होत्या की ज्याच्यामध्ये कामगारांचं कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं होतं की ह्या जाचक अटी आहेत, या नाहक अटी आहेत. त्या बाबतीत एक तर आमच्या आज निदर्शनास आली ती म्हणजे जे कामगार कामावर येतात परंतु कामावर त्यांना ड्युटी नसल्यामुळे त्यांची रजा भरून घेतली जाते, म्हणजे तो कामावर येऊन देखील त्याचा पगार त्या दिवसाचा मिळत नाही. आम्ही आजच्या आज हे मान्य केलं आहे की याच्यापुढे जो कामगार कामावर हजेरी लावेल त्याला त्या दिवसाचा पगार मिळेल. या व्यतिरिक्त काही जाचक अटींची आज कामगारांनी आम्हाला कल्पना दिली, त्यावरती सविस्तर विचार करून शिस्त राहावी म्हणून अटी तर नक्कीच राहतील, परंतु कोणा निरपराधाला त्याची शिक्षा होणार नाही किंवा जाचक अटींमुळे कोणा निरपराधाला त्रास होणार नाही याची देखील जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि त्या बाबतीत आम्ही संपूर्णपणे विचार करू. मला असं वाटतं की आज गेल्या कित गेले कित्येक दिवस हा जो विषय आहे या विषयासाठी संप चालू होता. मी आपल्या माध्यमातून दररोज आवाहन करत होतो की संप मागे घ्यावा. संप मागे घेण्यासाठी प्रत्येक वेळेला माझं आव्हान होतं, मुख्यमंत्र्यांनी देखील आवाहन केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला एका स्थितीत आल्या, आपल्याला हे सांगायचं आहे की माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री या दोघांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर माननीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी देखील आम्हाला याबाबतीत मोठं मार्गदर्शन केलं, कारण त्यांचा एस टीचा अनुभव आम्हाला यासाठी कामाला आला. आणि ह्या तिन्ही नेत्यांनी या सगळ्या आमच्या ज्या गोष्टी ज्या आज आम्ही तुमच्यासमोर ठेवल्या त्या सगळ्याला मान्यता दिली. त्यांच्याशी चर्चा करून आज आम्ही ही घोषणा तुमच्यासमोर ठेवतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत आणि हे दोन्ही नेते जे माझ्या बाजूला बसलेले आहेत, खोतसाहेब, पडळकर साहेब, यांना मी विनंती करतो की कामगारांनी आपला संप मागे घ्यावा, कारण त्यांची भाषणं करून करून आता कामगारांना देखील ती पाठ झालेली असतील. परंतु या बाबतीत आज आम्ही जशी दोन पावलं पुढे आलो तसे ते देखील दोन पावलं पुढे आले आणि एका चांगल्या वातावरणात आजचा हा जो काय ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. माझी कामगारांना विनंती आहे की जे कामगार आपल्या गावाकडे आहेत त्यांनी उद्या सकाळी आठ वाजता किंवा त्यांची जी काही नोकरीची वेळ आहे त्यावेळेला हजर व्हावं. जे कामगार मुंबईत आहेत त्यांना मुंबईहून जायला एक दिवस लागेल, म्हणून त्यांनी परवा कामावरती हजर व्हावं. आणि जे कामगार निलंबित आहेत, जे हजर झाल्यावरती